मला छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास जगभरात पोहोचवायचा आहे. कुठल्याही मराठी माणसाला अभिमान वाटेल असं हे स्टेटमेंट आहे छावा चित्रपटाचे director Laxman Utekar यांचं. पण तब्बल चार वर्ष मेहनत करून छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास जगासमोर मांडण्यासाठी झटणाऱ्या याच मराठी डिरेक्टरला अखेर हार मानावी लागली. छावा चित्रपटाला होत असणारा अनेक संघटनांचा, शिवप्रेमींचा आणि छत्रपती संभाजीराजे या सगळ्यांकडून चित्रपटातील अनेक सीन्सवर आक्षेप घेतल्यानंतर डिरेक्टरला अखेर माघार घ्यावी लागली. छावा चित्रपटाचे विरोधक जिंकले, सिनेमा हरला असं आम्ही का म्हणतोय? छावा खरंच रिलीज केला जाणार नाहीये का? सविस्तर पाहूयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओंकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. ओम पार्वती पते नमः, हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या आयुष्यावर चित्रपट आणि नाटक काढण्याची अनेक तगडे दिग्दर्शक हिंमत देखील दाखवत नाहीत. उगाच कशाला, अगदी हिस्टॉरिकल बायोपिकसाठी ओळखले जाणारे डायरेक्टर देखील महाराजांचं नाव निघालं तरी नाक मुरडतात. अर्थात त्यांचा कन्सर्न हा एकच असतो की उगाच कशाला वादाच्या फंद्यात पडा. त्यांचंही म्हणणं एका अर्थी खरंच असतं. एकतर छत्रपती म्हणजे आपल्या महाराष्ट्रासाठी जिव्हाळ्याचा विषय. महाराजांवर जीव ओवाळून टाकणारी पिढी फक्त महाराष्ट्रातच पाहायला मिळते. त्यात इतिहासाला इतका फाटा फुटलाय की कसंही दाखवलं तरी विरोध होणार हे या दिग्दर्शकांना पक्क ठाऊक असतं. त्यामुळं मनात असून सुद्धा छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास कधीच बॉलिवूडच्या पटलावर आला नाहीये. पण ती हिंमत दाखवली एका मराठी डिरेक्टरनं, नाव laxman utekar. काहीही करून महाराजांचा इतिहास जगभरात पोहोचवण्यासाठी सिनेमा काढायचं ठरवतो. तब्बल चार वर्ष रिसर्च करतो. आधीच महाराजांचा वेगवेगळा इतिहास लिहिल्यामुळं चित्रपटासाठी कथानकाचा बेस ठरवतो. ती म्हणजे शिवाजी सावंत यांची छावा ही कादंबरी. अनेकांच्या आयुष्यात अनेक पिढ्यांना छत्रपती संभाजी महाराज यांचा इतिहास समजला तो शिवाजी सावंत यांचाच. पुस्तकातलं पान न पान वाचताना आजही अनेकांच्या अंगावर काटा उभा राहतो. म्हणूनच छावा ही कादंबरी आणि शिवाजी सावंत यांचं नाव इतिहासाच्या सोनेरी पानात केव्हाच कोंदून ठेवण्यात आले. पण laxman utekar या शिवाजी सावंतांच्या छावाला रुपेरी पडद्यावर उतरू पाहतायत. या कादंबरीचे राईट्स घेऊन एक नवा कोरा चित्रपट बनवतायत. त्याचं नाव देखील छावाच. साधीसुधी नाही तर बॉलिवूड मधली सगळ्यात तगडी म्हणजेच vicky kaushal आणि रश्मिका मंदाना या सुपरस्टार जोडीला घेऊन काम करतो. चित्रपटाचा ट्रेलरही रिलीज होतो. उरतो फक्त शिवप्रेमींच्या अंगावरचा काटा आणि डोळ्यातलं समाधान. छत्रपती संभाजी महाराजांचा इतका भव्य दिव्य आणि डोळे दिपावून टाकणारा चित्रपट बनवल्यानंतर अनेक जण दिग्दर्शकाचं कौतुक देखील करतात. पण चित्रपटाच्या दिग्दर्शक आणि निर्मात्यांना त्यांनी केलेल्या कामाची पोचपावती मिळत नाही, तोच विरोधाचा सूर बाहेर पडतो. हळूहळू तो इतका तीव्र स्वरूप घेतो की चित्रपट प्रदर्शित होऊ देणार नाहीये अशी भूमिका घेतो.
मराठा क्रांती मोर्चा, संभाजीराजे छत्रपती आणि अनेक शिवप्रेमींनी या चित्रपटाच्या ट्रेलरमधील अनेक सीन्सवर आक्षेप घेतला. ट्रेलरमधील संभाजी महाराज लेझिम खेळत असल्याचं दृश्य अनेकांना काही पटलं नाहीये. चित्रपटाला होणारा वाढता विरोध पाहता हा चित्रपट प्रदर्शित होतोय की नाहीये अशी परिस्थिती दिग्दर्शकाच्या समोर आली. तब्बल चार वर्ष केलेली मेहनत मातीत मिसळून जाणार की काय असा प्रश्न विचारला जाऊ लागला. संभाजीराजे छत्रपती यांनी छावा चित्रपटाचे director Laxman Utekar यांनी माझी भेट घेतली होती. त्यावेळी चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर तो इतिहास अभ्यासकांसोबत आम्हाला दाखवा अशी विनंती त्यांना मी केली होती. आता देखील त्यांना विनंती करतो, त्यांनी आम्हाला आणि इतिहास संशोधकांना तो चित्रपट दाखवावा अशी विनंती आधीच दिग्दर्शकांना केलेली आहे. त्यात सरकारकडूनही उदय सामंत यांनीही या चित्रपटाबाबतची आपली अधिकृत भूमिका व्यक्त केली होती. हा चित्रपट तज्ज्ञ आणि जाणकारांना आधीच दाखवण्यात यावा, त्याशिवाय प्रदर्शित करू नये अशी आमची भूमिका असल्याचं सामंत यांनी स्पष्ट केलं होतं. त्यावर आज दिग्दर्शक laxman utekar यांनी राज ठाकरे यांची भेट घेऊन एक महत्त्वाचा निर्णय बोलून दाखवला. उतेकर म्हणाले की आज राज साहेबांची भेट झाली, कारण मला त्यांचा सल्ला हवा होता. त्यांचं वाचन खूप दांडगं आहे. महाराजांवर त्यांनी खूप वाचन केले, त्यामुळं सिनेमात नेमकं काय बदल करायला हवेत हे मी त्यांच्याकडून जाणून घेतलं. या चर्चेतून त्यांनी मला काही सूचना केल्या. या सूचना खूप चांगल्या आहेत, त्यासाठी राज ठाकरेंचं खूप धन्यवाद. लेझिम खेळतानाचं दृश्य डिलीट करणार, त्यामागं कोणाच्या भावना दुखवण्याचा उद्देश नव्हता. कोणाला वाटत नसेल की आपले राजे असं नाचत असतील. हे दृश्य फिल्मचा इतका मोठा भाग नाहीये, त्यामुळे निश्चितच आपण हा भाग डिलीट करू. आमची संपूर्ण टीम गेली चार वर्षे या सिनेमावर रिसर्च करत आहे. यामागं उद्देश हाच की छत्रपती संभाजी महाराज काय होते, ते किती महान योद्धे होते हे संपूर्ण जगाला कळावं. पण अशा एक दोन गोष्टी त्याला गालबोट लावत असतील तर त्या डिलीट करायला आम्हाला काहीच हरकत नाहीये. थोडक्यात काय, दिग्दर्शकांनी होत असणाऱ्या विरोधाला अनुसरून सामोपचाराची भूमिका घेत लेझिम खेळत असल्याचा सीन वगळण्याचा निर्णय घेतलाय. पण मग महाराजांना लेझिम खेळताना का दाखवलं यावर देखील त्यांनी भाष्य केलं. लेझिम हा आपला पारंपरिक खेळ आहे, त्यामुळे पिक्चर बनवताना महाराज लेझिम का खेळले नसतील हा प्रश्न नेहमीच पडतो. महाराज त्यावेळी वीस वर्षाचे होते. महाराजांनी बुऱ्हाणपूरवर हल्ला केला आणि ते जिंकून रायगडावर आले. तेव्हा एक वीस वर्षाचा राजा लेझिम खेळलाही असेल, त्यात गैर काय असं मला वाटतं. पण शिवप्रेमींच्या भावना दुखावत असतील तर लेझिम हा प्रकार चित्रपटापेक्षा मोठा नाहीये, महाराजांपेक्षा मोठा नाहीये. चित्रपटाला गालबोट लागू नये म्हणून एक मराठी दिग्दर्शकानं या प्रकरणात दोन पावलं मागे घेतली. यावरून laxman utekar यांना वादापेक्षा महाराजांचा इतिहास जगभर पोहोचवण्यात जास्त इंटरेस्ट आहे हे तर स्पष्ट समजून येतं. एका मराठी दिग्दर्शकानं लेझिम हा प्रकार महाराजांपेक्षा मोठा नाहीये असं दिग्दर्शक अगदी अभिमानानं आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या इतिहासाच्या प्रेमापोटी म्हणत होते, हे नक्कीच कौतुकास्पद म्हणावं लागेल. पण उगाच मराठी माणसाची खेकड्याची प्रवृत्ती असते हे दाखवून उगाच विरोध करायचा म्हणून विरोध करून एका मराठी दिग्दर्शकाला खच्ची करू नये एवढी काय ती विनंती. शेवटी विषय आपल्या महाराजांचा आहे, आपल्या जिव्हाळ्याचा आहे, हे तरी विसरता कामा नये. बाकी छावा चित्रपटावरून सुरू झालेल्या या वादावर तुमची प्रतिक्रिया काय? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.